D-Stone Tires, ride with confidence. Quality, durability, reliability. R I B, X L, Classic Plus, Sport Plus, Super Grip, Extra Mile. Specially made tires, D-Stone. Dhanani Auto Private Limited. Use D-Stone tires, ride with confidence. D-Stone tires, ride with confidence.
आपण पाहत आहात प्रगल्भनायक न्यूज. प्रागतिक व सात्विक विचारांचे विश्वासार्ह एकमेव न्यूज चॅनल प्रगल्भनायक न्यूज. प्रगल्भनायक न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
विटा हायस्कूलची घंटा आठ महिन्यानंतर आज खणाणली. शिराज शिकलगार, प्रगल्भनायक न्यूज नेटवर्क, विटा.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रगल्भनायक न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
विटा येथील रयत शिक्षण संस्थेचे विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेजमध्ये शालेय शिक्षण विभागाच्या नियमावलीप्रमाणे इयत्ता नववी पासून पुढील वर्ग आजपासून सुरू झाले. तब्बल आठ महिन्यानंतर आज घंटा खणाणली. कोरोना महामारीच्या काळात शाळा कॉलेज बंद होते. विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण सुरू होते, परंतु त्या शिक्षणास मर्यादा येत होत्या. शालेय शिक्षण विभागाने नववी ते बारावीचे वर्ग स्थानिक परिस्थितीनुसार तेवीस नोव्हेंबर पासून सुरू करण्यास सांगितले होते. आजपासून विटा हायस्कूल नियमावलीप्रमाणे सुरू करण्यात आले आहे. पालकांनी संमतीपत्र देऊन विद्यार्थ्यांना शाळेत दाखल केले आहे. मुख्याध्यापक वाय एम महाडिक, मुख्याध्यापिका, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी जबाबदारीने काम सुरू केले आहे. प्रगल्भनायक न्यूजचा हा खास रिपोर्ट.
बारावी आर्ट आणि सायन्स दोन्ही फॅकल्टी या ठिकाणी सुरू असतात. सकाळी आर्ट फॅकल्टी सुरू असते, नंतर बारा बारानंतर सायन्स फॅकल्टी सुरू होते. या ठिकाणी सर्व जो परिसर आहे तो आम्ही निर्जंतुक केलेला आहे. त्याचबरोबर जे स्वच्छतागृह आहे त्या स्वच्छतागृहाचं प्रामुख्याने आम्ही लक्ष फार देतो. ते धुवून पूर्णपणे सॅनिटाईज करून आणि जे काय त्याला वापरावं लागतं ते केमिकल वापरून आम्ही स्वच्छ करत असतो. त्याचबरोबर मुलं येण्याच्या अगोदर सकाळी ज्यावेळी शिफ्ट आर्टची सुरू होते त्यावेळी ते सॅनिटाईज केलं जातं. पुन्हा त्याच्यावर धूळ बसू नये किंवा काय तेही पुसून टाकलं जातं. वर्गामध्ये एक कागदसुद्धा किंवा एक असे कचरासुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार नाही. इतपत आमचे चतुर्थ कर्मचारी आहेत ते तिथे त्याची दक्षता घेतात. या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की आमचा जो प्राध्यापक स्टाफ आहे या ठिकाणी बसलेला असतो की मुलं आल्यानंतर या ठिकाणी त्यांचं सॅनिटाईज करणं, टेम्परेचर पाहणं, हे सर्व जे प्रोसिजर आहे आणि त्यांचं जे टेम्परेचर आहे ते लिहून घेतलं जातं. ते मग किती आहे याच्यावरून लगेच लक्षात येतं आणि त्याची जी प्रेझेंटी आहे त्याच्यावरून आपण ठरवतो.
त्यांना पोषण करणं, त्यांना लागेल ते साहित्य देणं, पण ज्यावेळी शाळेमध्ये येतं तर तिथंही आई वडिलांचं प्रेम आणि शिक्षण क्षेत्रामध्ये आघाडी घेण्यासाठी जे सहकार्य मिळते ते विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. अत्यंत आनंद वाटला. चला दुसरीकडनं जाणून तिचं एक मत जाणून घेऊया की तुला काय वाटतंय की बाबा ज्यावेळी तू वर्गामध्ये प्रवेश करते त्यावेळी तुला काय कसं वाटतं शिक्षण क्षेत्रामध्ये पहिल्यासारखं तुला काय सांगायचं? चेक करताना तुला मनामध्ये भीती वाटते का? अजिबात नाही. घरी जाताना इथून वर्गाच्या बाहेर पडताना तुला कधी सर्दी, ताप, खोकला काय वाटत? काही नाही. प्रत्येक विद्यार्थिनी विद्यार्थी असा घडलेला आहे की आता कोरोना संपलाय. या अनुषंगाने पालकांनी आता शाळेकडे बघावं, हायस्कूलकडे बघावं आणि विद्यार्थिनी पाठवावं. मी पुन्हा एकदा पालकांना विनंती करतो, शाळेच्या वतीनं करतो, माझ्या न्यूजच्या वतीनं करतो की आपण आपल्या पाल्यांना शाळेमध्ये पाठवा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. पाहत रहा प्रगल्भनायक न्यूज. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.